महाड पोलादपूर माणगावचे लोकप्रिय आमदार सन्माननीय भरत शेटजी गोगावले आणि रायगड जिल्ह्याचं युवा नेतृत्व सन्माननीय विकास शेटजी गोगावले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धा संपन्न होत आहेत. या दरम्यान वळूया मैदानाकडे.
विकेट.
सुधीरच्या पहिल्या चेंडूवरती यश प्राप्त झालंय सुधीर यांना आणि दुसरा हादरा बसतोय बंडे 11 कोथरुडे संघाला. तर न्यू बॅटर्स मैदानात असेल दिलीप दाभोळकर. जी सुरुवात चेतन यांनी करून दिली होती त्याचा मात्र थोडासा रोख लावला गेला आहे गोलंदाजाकडून. मग पियुष असू द्या किंवा सुधीर असू द्या, या दोन्ही गोलंदाजांनी दोन फलंदाज बाद करून थोडासा प्रेशर आणि दबाव निर्माण केलाय खऱ्या अर्थाने कोथरुडे संघावरती. चला अंपायर थोडंसं फास्ट खेळायचंय. येस, आजच्या स्पर्धेचा तिसरा दिवस आहे. आपण यूट्यूबच्या माध्यमातून या स्पर्धा आपण लाईव्ह पाहतोय. सुमित सुधीर या दरम्यान पुढचा चेंडू लेफ्ट आर्म राऊंड विकेट मारा असेल सुधीर यांचा. पुढचा चेंडू यावेळेस वा जबरदस्त चेंडू, चेंडू पडल्यानंतर थोडंसं वळण घेतोय आणि यष्टीरक्षक मंगेशच्या हातात जाऊन विसावतोय. एक डॉट बॉलची सांगता झाले. चालू असलेला सामना पाचाड बौद्धवाडी वर्सेस बंडे 11 कोथरुडे संघ. या दरम्यान पुढचा चेंडू, हाही मोठा फटका खेळायचा होता. बॅक टू बॅक दुसरा चेंडू डॉट आलाय गोलंदाज सुधीर यांचा. ज्या पहिल्या षटकामध्ये 26 धावा आल्या होत्या ना, या षटकामध्ये त्यांनी रोख लावले खऱ्या अर्थाने. तिन्ही चेंडू निर्धाव आलेत. पहिल्या चेंडूवर फलंदाज बाद केला होता, त्यानंतर दोन्ही चेंडूवरती निर्धाव चेंडू टाकण्यात यश प्राप्त होते गोलंदाज सुधीर यांना. पुढचा चेंडू लेफ्ट राऊंड विकेट मारा असेल. यावेळेस तिसरा आदरा कोथरुडे संघाला. सुधीरची गोलंदाजी मात्र समजली नाहीये. कोथरुडेंच्या फलंदाजांना चारही चेंडू डॉट गेलेत आणि दोन फलंदाज माघारी धाडलेत गोलंदाज सुधीर यांनी. एक अप्रतिम गोलंदाजी पाहायला मिळते. दिलीपला आपला खाताही न उघडता माघारी परतावं लागेल. तर न्यू बॅटर्समध्ये असेल पराग माने.
सुधीरच्या पहिल्या गोलंदाजीवर यश प्राप्त झालं होतं, विकेट मिळाली होती. तदनंतर शेवट मधले दोन चेंडू त्याने डॉट टाकले होते आणि चौथ्या चेंडूवर पुन्हा एकदा यश प्राप्त होत आहे गोलंदाज सुधीर यांना. आणि जे षटक हाताळायचं होतं ना पाचाड संघाच्या बाजूने विचार केला तसं षटक मात्र सुधीरने हाताळलंय. चारही चेंडूमध्ये एकही धाव दिली गेली नाहीये. पुढचा चेंडू असेल सुधीर यांचा, समोर असेल पराग माने. वेगळ्या दाटणीचा फटका खेळण्याचा प्रयत्न होता, प्रयत्न फसला गेला आणि पाचवा चेंडू डॉट आलाय. वा बाई वा, जबरदस्त गोलंदाजी पाहायला मिळते गोलंदाज सुधीरच्या माध्यमातून. हा खऱ्या अर्थाने अनुभवाचा फरक आहे. अनुभवी गोलंदाज सातत्याने क्रिकेट खेळत असतात. पाचाड संघाच्या बाजूने विचार केला तर यावेळेस अंतिम चेंडू आणि निर्धाव षटक, या स्पर्धेचं पहिलं निर्धाव षटक येण्यात.